तर आता मला चपात्या बनवायच्या त्या, तर मी आधी भाजी बनवून घेतल्या सगळ्या. तर मस्तपैकी आता इकडं मासं तळते ती. तर पूजाचं मास आता तो घेते आता. तर इथं मी मुगाची सुकी भाजी बनवली आहे, कांदा टाकून असं भरपूर असं मस्तपैकी. आता हिरवं मूग आहे तर त्याची सुकी भाजी बनवली. तर इथं आपली घेवड्याची शेंग आहे मस्त छान छान अशी. इथं आहे कोबीची भाजी सुकी, तोंडी लावायला इकडे चक्रम छान छान पैकी. तर आज मस्तच असं बेत आहे. तर दोन चपात्या शिल्लक राहिल्या त्या, तर आता मला बाकीच्या चपात्या बनवायच्या त्या. तर त्या भाजीसोबत अंडी पण शिजवून घेतली ती मस्तपैकी. तर इकडं तोंडी लावायला आपील आहे, काकडी उभी चिरून घेतली आणि गाजर आहे ते, आणि बीटरूट पण घेणार आहे. तर ह्याला कलर लागतो त्याच्यामुळे मी बीटरूट आता घेतलं नाही. तर हे बीटरूट आहे ते असंच आता ठेवलंय. तर जेवतानाच आता ह्याची साल काढून मस्तपैकी आता ह्याचं उभं काप करून घेते छान छान पैकी. तर इथे माझी उद्याची तयारी आहे. तर वाटाणा भिजत घातले ते इकडं तर मस्तपैकी. आणि नाश्त्याला मला बनवायची आहे खिचडी. तर शाबूस तांदूळ इथं भिजत घातले ते. तर मस्तपैकी आता उद्याच्याला आता खिचडी करायची, तर आजच तयारी करून ठेवली आता मी. तर भांडी बरीचशीच पडलेली होती, भांडी घासून घेतली. आणि इकडं मी भाज्या आधीच बनवून घेतलेल्या सगळ्या. तर आता इकडे तवा घासून ठेवला, आता गॅस पण कमीच ठेवला इकडं. तर एक व्हिडिओ काढावा म्हटलं छानपैकी असं, तोपर्यंत तवा पण चांगला तापतोय. आणि पळपुटल्यातनं धुवून ठेवले मस्तपैकी इकडं. कणिक आता त्याला तेल लावून आता मरदून आता मस्तपैकी आता मी आता चपात्या लाटून घेते छान छानपैकी. तर चला तर मग बाय.